तरुणांसाठी घसघशीत पगाराची सुवर्ण संधी. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. राज्य सरकारकडून पुन्हा एकदा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आलाय. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा व त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या, अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी, तसेच तरुणांमधील कल्पकता आणि वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड या सर्वांचा उपयोग प्रशासनास व्हावा आणि या माध्यमातूनच प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता यावी यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतील हा उपक्रम आहे. चला तर मग जाणून घेऊयात या फेलोशिपसाठी आवश्यक असलेले निकष, अर्ज प्रक्रिया, मानधन आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. सुरुवातीला आपण या फेलो संदर्भातील निकष काय आहेत ते पाहूयात. मुख्यमंत्री फेलोशिपसाठी आवश्यक असलेली सर्व माहिती आणि शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विशिष्ट शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि भाषा कौशल्य आवश्यक आहेत. कार्यक्रमाची पार्श्वभूमी कशी आहे? मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आणि तो यशस्वीपणे राबवण्यात देखील आला. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस मधील या कालावधीतील कार्यक्रम यशस्वीपणे राबवल्यानंतर आता दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. या कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजन विभागाच्या अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय यांच्या मार्फत केली जाईल. यासाठी पात्रता आणि निकष काय आहेत? अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. शैक्षणिक अर्हता काय असावी? तर कोणत्याही शाखेतील तो पदवीधर असावा. किमान साठ टक्के गुण आवश्यक आहेत. अनुभव हा किमान एक वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्ण वेळ इंटर्नशिप, आर्टिकलशिपसह एक वर्षाचा अनुभव आवश्यक राहील. पूर्ण वेळ स्वयंरोजगार, स्वयंउद्योजकतेचा अनुभवही ग्राह्य धरण्यात येणार आहे. अर्जदारास तसेच स्वयंघोषणापत्र सादर करावं लागणार आहे. भाषा आणि संगणक ज्ञान देखील आवश्यक आहे. मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक राहील. तसेच संगणक हाताळणे आणि इंटरनेटचं ज्ञान आवश्यक राहील. यासाठी वयोमर्यादा आहे. उमेदवाराचं वय हे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास किमान एकवीस वर्ष आणि कमाल सव्वीस वर्ष आवश्यक आहे. अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या ऑनलाईन ऍप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवाराने अर्ज करावायचा आहे. अर्ज शुल्क आणि फेलोंची संख्या किती आहे? अर्जाकरता शुल्क रुपये पाचशे रुपये आहेत. या कार्यक्रमात फेलोंची संख्या साठ इतकी निश्चित करण्यात आली असून त्यापैकी महिला फेलोंची संख्या फेलोंच्या एकूण संख्येच्या एक तृतीयांश राहील. एक तृतीयांश महिला फेलो उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष फेलोंची निवड करण्यात येणार आहे. फेलोंचा दर्जा हा शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल. तर याची निवड प्रक्रिया कशी असणार आहे? फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा द्यावी लागणार आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणं अनिवार्य आहे. तर यात किती मानधन मिळणार आहे आणि त्यासाठी किती कालावधी देखील असेल? तर या कार्यक्रमांतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन रुपये छप्पन हजार शंभर आणि प्रवास खर्च रुपये पाच हजार चारशे असं एकत्रित रुपये एकसष्ट हजार पाचशे छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येणार आहेत. निवड झालेल्या फेलोंपैकी आवश्यकतेनुसार निवडक वीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी दोन ते तीन फेलोंचा गट नियुक्त करण्यात येईल. या गटातील एका फेलो संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी एक दोन फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहते. फेलोंची नियुक्ती बारा महिने कालावधीसाठी असेल, यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून बारा महिन्यांनी त्यांची नियुक्ती आपोआप संपुष्टात येणार आहे. मुख्यमंत्री फेलोशिप दोन हजार पंचवीस सव्वीस हे केवळ नोकरी नाही, ही एक सामाजिक योगदानाची संधी आहे. तरुणांमध्ये नेतृत्व, नवोपक्रम आणि प्रशासकीय प्रक्रियेतील सहभाग वाढवण्यासाठी ही योजना एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री फेलोशिपमुळे खरंच तरुणांना यशस्वी करिअरची दिशा मिळेल का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर प्रशासनासोबत काम करण्यासाठी इच्छुक असाल तर लवकरात लवकर अर्ज करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.